किनवट भोकर विधानसभेचे अधीकृत उमेदवार माजी आमदार प्रदीप नाईक यांचा प्रचार दौरा दिनांक 9/11/2024 नांदगाव, नंदगाव तांडा, रिठा, रिठागाव, परोटी, परोटी तांडा, इरेगाव, इस्लापूर येथे प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं व कोसमेट हुडी, दिपला नाईक तांडा, तोटाबागाव, मानसिंग नाईक तांडा, रमणा नाईक तांडा, मारलागुडा, दुर्गानगर, गोडे महागाव, मधला मारलागुडा, आदबोरी तांडा, आदबोरी, पागर पहाड, रेवा नाईक तांडा, कचली, शिवनगर, शिवनी मार्ग या ठिकाणी रवाना झालेत.
ठिकाणी हे होत आहेत. आपण हा रोड सुद्धा बघा, किती दिवसापासून तसंच आहे. म्हणून या ठिकाणी सर्वांना माझी हात जोडून विनंती राहील की आपण 20 नोव्हेंबरला आपला अमूल्य असा वोट आपण प्रदीप नाईक साहेबाला देऊन प्रचंड मताने निवडून द्या, जेणेकरून आपण यांना कॅबिनेट मंत्री मिळावं यासाठी आपण त्यांना ताकद देऊया. जर मंत्री झाले, आपलं नशीब चांगलं आहे.
महाविकास आघाडीबद्दल सांगितलं. मी माझ्या परीने एक सांगतो की 6 तारखेला आदरणीय राहुल गांधीजी, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेब या तिघांनी मिळून महाविकास आघाडीचं मॅनिफेस्टो, जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. त्या जाहीरनामामध्ये काय आहे म्हणजे हे जे लोक 2 महिने अगोदर निवडणूक पाहून लाडकी बहीण म्हणून 1500 रुपयांची योजना काढली, त्याचं उत्तर म्हणून महालक्ष्मी योजना म्हणून महाविकास आघाडीने काढलं आणि येणाऱ्या 100 दिवसाच्या आतमध्ये प्रत्येक महिलाला 3000 रुपये पर मंथ आणि सर्व महिला आणि मुली, मुलांना नाही, महिला आणि मुली यांना 12 महिने ST प्रवास फ्री, हे महिलासाठी. आणि आता अविनाश पाटील सांगितलं की शेतकऱ्यावर पुष्कळ संकट आहे. आपण बी सांगितलं की सोयाबीनचा भाव आणि कापसाचा भाव, त्यासाठी म्हणून महाविकास आघाडीने जाहीर केलं की 3 लाखापर्यंत सर्व शेतकऱ्याचं कर्ज माफ. ही एक चांगली योजना आहे. आणि जे बेकार आपले विद्यार्थी राहतात, शिक्षण घेतात आणि त्यांना नोकऱ्या भेटत नाही, अशा लोकांसाठी 4000 रुपये पर मंथ पेन्शन योजना. आणि जे बिमार लोक राहतात, कॅन्सर होतो, हृदयरोग होतो, किडनीची बिमारी होते आणि पुष्कळ पैसे लागते. आता शासन फक्त 1.5-2 लाखापर्यंत खर्च करते आपल्या उपर. आणि आपण त्या जमान्यामध्ये आपण जेव्हा आमदार होतो तेव्हा आमदार निवासामध्ये घेऊन जात होतो पेशंटांना आणि हजारो पेशंटांना आपण तिथून दुरुस्त करून आणले बगर पैशाचे. माझ्या आमदार निवासमध्ये तर एक फ्लोअरवर सर्व पेशंट लोकच राहत होते आणि त्यांना येण्या जाण्याची, दवाखान्यामध्ये नेण्याची सोय करण्यासाठी आपण 2 माणसं ठेवली होती. पण आता हे महाविकास आघाडीने असं ठरवलं की प्रत्येक माणसाचं, प्रत्येक कुटुंबाचं 25 लाखापर्यंत आरोग्य इन्शुरन्स, म्हणजे या 25 लाखामध्ये काही रोग असेल, काही बिमारी असेल, त्याला किती पैसे लागू द्या, शासन पैसे लावणार आणि त्याला आपल्याला फ्रीमध्ये करून देणार. मग दवा वगैरे बी त्याच्यामध्ये आले. अशा पद्धतीची चांगली योजना महाविकास आघाडी करत आहे. आणि मागच्या 5 वर्षामध्ये बघितले आपण, मटका, जुगार, दारू अशा पद्धतीनं पूर्ण तालुका, आपलं दोन्ही तालुके खराब झालेले आहे. हे सर्व चांगल्या करण्यासाठी आणि येणारे दिवस अच्छे दिन आणण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला वरतून सेकंड नंबरवरच आपली निशाणी आहे.